तलाठी भरती प्रक्रिया पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. तलाठी भरती पेपरफुटी प्रकरणी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झाला असून शेकडो विद्यार्थ्यांनी नांदगाव खंडेश्वर तहसील कार्यालयावर धडक दिली. यावेळी संपूर्ण तलाठी भरती प्रक्रिया रद्द करून नव्यानं MPSC मार्फत 3 महिन्यात पारदर्शक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तलाठी भरती प्रक्रिया ही पहिल्या दिवसापासूनच संशयाच्या भोवऱ्यात होती. या तलाठी भरती पेपरफुटी प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि आता तलाठी भरती परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर गुणांमध्ये विसंगती दिसून येते आहे. सरकार ही परीक्षा आणि प्रक्रिया पारदर्शक झाली असल्याचा दावा करत आहे, तर गुणांकनात विसंगती असल्याचं उघड असतानाही सरकार विद्यार्थ्यांनाच पुरावे मागते आहे. यामुळे या भरती प्रक्रियेची सखोल चौकशी करून ही भरती प्रक्रिया रद्द करावी, शिवाय या भरती प्रक्रियेतील मास्टरमाइंड शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करावी, तसंच तात्काळ MPSC मार्फत नव्यानं तलाठी भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी करत नांदगाव खंडेश्वर येथील विद्यार्थ्यांनी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेतृत्वात मागण्यांचं एक निवेदन तहसीलदारांना सादर केलं.
झालीच पाहिजे. तलाठी भरती प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. परीक्षा झालीच पाहिजे. तलाठी भरती प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. MPSC मार्फत नवीन परीक्षा झालीच पाहिजे. प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. भरती प्रक्रियेत घोळ करणाऱ्या TCS company मुर्दाबाद. तलाठी भरती प्रक्रियेत घोळ करणारा TCS company मुर्दाबाद. शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणारा TCS company. नुकतीच या शिंदे फडणवीस सरकारनं, या शासनानं तलाठी भरती प्रक्रिया राबवली आणि या भरती प्रक्रिया सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात होती. पेपरफुटी प्रकरणं झाले, गुन्हे दाखल झाले आणि आता परीक्षा झाली. TCS कंपनीमार्फत ही परीक्षा घेण्यात आली तलाठी भरती प्रक्रियेची. 17 लाख विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरले. 1-1 हजार रुपयाप्रमाणे 17 लाख विद्यार्थ्यांकडनं वसुली करण्यात आली. अशा परिस्थितीत 200 मार्कापैकी 214 मार्क, कुणाला 212 मार्क या TCS कंपनीनं दिले. हा फार मोठा घोळ आहे. या घोळ मागचा मास्टर माइंड शोधावा आणि त्याला तुरुंगात टाकावा, ही आमची आज खऱ्या अर्थानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे. दुसरीकडे या राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय फडणवीसजी म्हणतात की आम्हाला विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे घोळ झाल्याचे. अरे बाबा, आम्ही फॉर्म भरले, परीक्षेसाठी सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, CCTV तिथं तुमचे होते, सेंटर तुम्ही आम्हाला दिलं, परीक्षेचे जे काही पेपर होते हे तुम्ही काढले आणि आम्ही कुठून द्यायचे, आम्ही पुरावे कुठून द्यायचे, आमच्या का वडिलांना तिथं CCTV camera लावला आहे का? अशी परिस्थिती निर्माण झाली असून ही फार मोठी लाजिरवाणी बाब आहे. म्हणून शिंदे फडणवीस सरकारचा निषेध करत आहात. आम्ही शासनाला या ठिकाणी निवेदन दिलं की झालेली तलाठी भरती प्रक्रिया हे तात्काळ रद्द करण्यात यावी आणि MPSC मार्फत 3 महिन्याच्या आत नव्यानं तलाठी भरती प्रक्रिया राबवण्यात यावी, ही आमची मागणी आहे. आणि जर ही भरती प्रक्रिया रद्द न झाल्यास आम्ही सर्व विद्यार्थ्यासह सर्व उमेदवारासह रस्त्यावर उतरू असा इशारा आज या ठिकाणी देतो. जय भवानी. तलाठी परीक्षा रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.